तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Sonu vlogs या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघत असाल, आपण आंतरवाली सराटी या ठिकाणी आहोत आणि महाराष्ट्राचे बुलंद तोफ रमेश पाटील आपल्यासोबत आहे. तर पाटील, मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न असताना मनोज जरांगे पाटील हे जीवाचं रान करत आहे. तर काही पक्षाचे लोक, आपल्या समाजातील काही पक्षाचे लोक चाटुगिरी करत आहे. तर याच्यावर आपलं काय मत आहे? आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना काय सांगणार?
बघा, मनोज दादा जरांगे हे वाघ आहे आणि जे चाटुगिरी करताय ते कुत्रे आहे. कुत्र्याला वाघाची बरोबरी होऊ शकत नाही. वाघ आपल्या बछड्यांना वाचवण्यासाठी एवढं मोठं आंदोलन करतोय, लोकांशी लढतोय आणि काही कुत्रे त्याच पिल्लांना चावायचा प्रयत्न करतायत. हे शक्य नाही. आमचे मनोज दादा हे वाघ आहे आणि त्यांच्या छत्रछायेखाली संपूर्ण मराठा समाज सुरक्षित आहे.
जे सरकारने सगळी सोयरीची मागणी पूर्ण केली नाही, तर याच्यावर आपलं काय मत आहे?
नाही, ते चुकीचे. त्यांनी केली पाहिजे मागणी पूर्ण, नाहीतर भविष्यामध्ये असं होईल की मराठ्यांना सरकार बनवावं लागेल. सर्व ओबीसी बांधवांना घेऊन, सर्व म्हणजे SC बांधवांना घेऊन, मुस्लिम बांधवांना घेऊन सगळे मिळून एकत्र येतील आणि सरकार बनवतील आणि 100% सगळे सोयऱ्याचा जे आहे तो विषय संपून जाईल आणि सर्वांना आरक्षण भेटेल.
काल जी राज्यव्यापी बैठक झाली, तर मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्राला काय संदेश दिला त्या आपल्या बैठकीच्या माध्यमातून?
ते बरोबर आहे ना. कसं आहे माहिती का, अगर आज त्यांनी म्हणाले की प्रत्येक गावातून तुम्ही भरा, विषय झाला की समाजाचा पैसाही गेला असता आणि इलेक्शन जास्तीत जास्त 2-3 महिने वाढले असते. पण ते त्यांना असं वाटलं असेल की बाबा समाजाचा पैसा जातोय आणि याचा फक्त सरकारला फायदा होतो आणि मराठा समाजाचे करोड रुपये वाया गेले असते. त्यांचा जो योग्य निर्णय त्याचं मी स्वागत करतो आणि 30 तारखेला जे जो निर्णय घेतील त्यांच्या सर्व समाज त्यांच्या पाठीमागे असेल.
पाटील, आपण जे मराठा आरक्षणाच्या विरोधात जे बोलतील, आपण त्यांना कॉलद्वारे तुम्ही बोलता समजा, कोणत्याही पक्षाचा किंवा कोण आमदार असो, खासदार असो, आपण डायरेक्ट त्यांना बोलतो, डायरेक्ट म्हणजे त्यांच्याशी बोलतो आपण कॉल करून. तर तुम्हाला काही धमक्याचे वगैरे कॉल येते की त्यांचे, म्हणजे काही धमकी वगैरे?
धमक्या येतात ना, भरपूर येतात, पण धमक्याला घाबरून जायचं, अगर अगर धमकीला घाबरून जायचं असलं ना तर मग समाजाची सेवा करता येणार नाही. आणि माझ्यासाठी माझा समाज हा फार महत्त्वाचा आहे. माझा जीव गेला तरी मी मराठा समाजासाठी लढणार, शेवटपर्यंत लढणार. जेल असो की माझं जीवन संपो, मी समाजाला कधीही सोडणार नाही.
पाटील, महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे, रमेश पाटीलनी उमेदवारासाठी, लोकसभेच्या उमेदवारासाठी लढणार आहे आपण, तर अशी चर्चा सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. तर याच्यावर आपलं काय मत आहे?
100% मी जालना मतदारसंघातून इच्छुक आहे, कारण की दानवे जे आहेत त्यांनी मराठा समाजाबद्दल कोणतीही म्हणजे कोणतंही त्यांनी आतापर्यंत प्रतिक्रिया दिली नाही की किंवा समाजासाठी कुठं मागणी केली नाही. पुन्हा ते म्हणतात की जरांगेच्या तोंडातून तुतारीचा वास येतोय, पण आम्हाला हे सांगायचं होतं की दानवे साहेब, तुमच्या तोंडून मुतारीचा वास येतोय.
तर आपण बघत असाल, मराठा समाज हा पूर्णपणे आक्रमक झालेला आहे आणि रमेश पाटील यांनी खूप छान पद्धतीने त्यांनी आपली मुलाखत दिलेली आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
बघा, आवाज आला का पाहून.